आज एक विचार मनात आला. विरोधक असो किंवा सत्ताधारी, मंत्री असो किंवा खासदार, या सगळ्यांना हेलिकॉप्टर, एसी गाड्या, व्हीआयपी सुरक्षेचं कवच दिल्या जातं. पण ज्यांच्यामुळे ही खुर्ची, ज्यांच्यामुळे हे सरकार अस्तित्वात आहे, तो मतदार राजा रस्त्यावर धडपडत जीव गमावतोय. आज जर एखादा आमदार अडकला तर त्याच्या मदतीला काही मिनिटात हेलिकॉप्टर उभं राहतं. पण जर एखाद्या गावातल्या गर्भवती बाईला अचानक प्रसूतीच्या वेदना सुरू झाल्या किंवा एखादा अपघातग्रस्त तरुण जीव भीतीने तडफडत होता, तर त्याला दवाखान्यात पोहोचवायला पंधरा किलोमीटर अंतर पार करायला जीप नाही, रस्ता नाही आणि सरकार अजून योजना तयार करतंय म्हणत झोपेत आहे. हा निर्णय व्हायला हवा. राज्यभरात हेलिकॉप्टर अँब्युलन्स सेवा सुरू व्हायला हवी, तीही मतदारांसाठी. जर मंत्री हेलिकॉप्टरने उद्घाटनाला जाऊ शकतो तर एखादा बाप का नाही आपल्या लेकराला वेळेत दवाखान्यात पोहोचवू शकत? आम्ही राजा आहोत. मताचं बोट दाखवून कोणाला मंत्री करतो, मग आम्हाला का असं दुर्लक्षित केलं जातं? एकदा सत्तेत बसल्यावर जनतेच्या वेदना दूरवरच्या आवाजासारख्या वाटू लागतात. पण आज हीच जनता एकत्र येऊन विचारतीये, सरकार आमच्यामुळे आहे, सरकारमुळे आम्ही नाही. सत्ताधाऱ्यांनो, कृपा करून हेलिकॉप्टर आमच्यावरही फिरवा, आमच्या जीवाला किंमत द्या, कारण तुम्ही मंत्री आहात फक्त आमच्या एका मतामुळे. Ved News channel Pusad.
निर्भीड बातमीपत्र, सत्य आहे ते दिसणारच. जनसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ म्हणजेच वेद न्यूज.